आज मी तुम्हाला आहे ना ब्रेड वडे दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे बघा मी काय केलं, हे बटाटे उकडून घेतलेले आहे अगोदर, पाच सहा बटाटे उकडून घेतले आणि त्याची चटणी करण्यासाठी आहे ना हे बघा इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे बघा हे ब्रेड घेतले. तर मी आता तुम्हाला आहे ना अगोदर बटाट्याची चटणी कशी करायची ती दाखवते. तर बटाट्याची चटणीला आहे ना आपल्याला फक्त आलं लसूण आलं लसूण आणि हिरवी मिरची एवढंच मिक्सरमधून काढायचं आहे. मी आता हे मिक्सरमधून काढलं का तुम्हाला दाखवते. आणि हे बघा मी आहे ना हे दोन छोटे छोटे कांदे घेतले चटणीसाठी. तर आता हे मिक्सरमधून काढते आणि कांदे कापून घेते. आणि आता मी आहे ना चटणीसाठी गॅस पेटून घेतलेला आहे. हे बघा कांदा कापून ठेवला, कोथिंबीर कापून ठेवली आणि हे बघा हे बटाटे पण मॅश करून घेतले. आता तुम्हाला मी चटणी कशी करायची ती दाखवते. हे बघा ह्याच्यात दोन वगळ्या तेल टाकून घेतलं, दोन तीन वगळ्या तेल टाकून घेतलं. हे बघा, आणि आता तेल तापलं का आपण त्याच्यामध्ये मोहरी सोडणार आहे. काय तेल तापलेलं आहे, मी त्याच्यात मोहरी टाकून घेते. हे बघा आपली मोहरी आहे ना छान तडतडून वरती आली का. आता मोहरी टाकून झाली, आता मी त्याच्यात कढीपत्ता टाकते. हे बघा कढीपत्ता टाकून झाला का थोडंसं हे बघा थोडे जिरे टाकते. आणि हे सगळं टाकून झाल्यावर आपली मिक्सरमध्ये बारीक केलेली चटणी आहे ना, हिरवी मिरची आणि आलं लसूण होतं ना त्याच्यामध्ये, ती बघ ती मिरची टाकून घेते. हे बघा ती सर्व हिरवी मिरची याच्यात टाकून घेते. हे बघा आता मी त्याच्यात कांदा टाकून घेते. हे बघा हे बघा आता मी त्याच्यात कांदा टाकून घेते. पण कांदा आहे ना सारखा हलवत राहायचा, तो जळायला नाही पाहिजे, कारण तेल खूप जा तापलेलं आहे ना आपलं, त्याच्यामुळं. हे बघा मी काय केलं अगोदर आहे ना मिरची ते का बरं टाकून घेतलं, तुम्हाला वाटेल की उलटं झालं, पण मिरची का बरं ह्या दिवसात आहे ना मिरच्या थोड्या जरी टाकल्या तर त्या खूप तिखट लागत्या, मग ती मिरची चांगली तळल्या गेली पाहिजे ना, म्हणून मी अगोदर मिरची टाकली, तडका दिला आणि नंतर कांदा टाकला. कारण आहे ना कांद्यामध्ये मग आपण ती थोड्याच वेळेला हे केली असती ना, म्हणून अगोदर मी मिरची एकदम लाल करून घेतली. आता हे बघा, आपला कांदा तेल जास्त तापलेलं होतं ना, मग कांदा पण आपला छान लाल झालेला आहे. आता मी याच्यात आहे ना चवीपुरती थोडीशी धना पावडर टाकते. हे बघा, थोडंसं लाल तिखट, आपण मिरच्या टाकलेल्याच आहे ना, बघा थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, आणि थोडासा गरम मसाला. हे बघा, हे एवढं सगळं टाकून घेतलं ना, हे बघा असं असं छान परतून घ्यायचं. आणि आपलं तेल तापलेलं आहे ना, त्याच्यामुळं सारखं हलवत राहायचं, नाही तर मसाले आहे ना जळून जातात. हे बघा, आता याच्यात मी हे बटाटे टाकून घेते. मसाला आपला छान झालेला आहे ना, याच्यात हे मॅश केलेले बटाटे टाकून घेते. अशी चटणी करून तुम्ही जर आहे ना त्या वड्यांमध्ये टाकली ना, खूप छान इतकी सुंदर चव येते त्याची का बास कधी. नुसती हिरवी मिरचीच आहे ना, नुसती हिरवी मिरची लागते, पण बाकीचे मसाले पण टाकले ना तर खूप छान टेस्ट लागते त्याचीवाली. आपण जे गाड्यावरचे ब बटाटे खा काही बटाटवडे खातो ना, तेव्हा बटाटवड्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि बटाटे राहते. पण आता आपण हे घरगुती करतोय ना, त्याच्यामुळं याच्यामध्ये मी बाकीचे मसाले टाकलेले. हे बघा, आता याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकते. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने, मीठ मिरची हे ना तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. हे बघा, अशी झाली आपली चटणी तयार. दोन मिनटं आहे ना मी हिला झाकून ठेवते, एक दोनच मिनटं फक्त. बघा आता दोन तीन मिनटं झाले. हे बघा, अशी चटणी आपली तयार झाली. आता याच्यात आहे ना मी वरून कोथिंबीर टाकणार आहे. हे बघा, अशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. हे बघा, खूप छान अशी कोथिंबीर टाकून आणि मिरची आपली तयार झाली. आता ही मिरची मी बाजूला ठेवते. चटणी <laughs> माझ्या तोंडात मिरचीची येते, बटाट्याची मिरची म्हणतो ना आम्ही, ही बटाट्याची चटणी मी आता बाजूला काढून ठेवते. हे बघा, ही अशी बाजूला काढून आणि थंड व्हायला ठेवते आणि ही दुसरी कढई तापायला ठेवते. तोपर्यंत आपण याच्यासाठी जेवढे वड्यासाठी आपल्याला जे साहित्य लागतं ना ते काढून घेऊ. हे बघा, मी दोन चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे.
याच्यात चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडासा ओवा टाकला. ओव्याने काय होतं माहिती आहे का, चवीपुरतं मीठ आणि हा थोडासा ओवा टाकला. हे बघा, ओवा काय करायचा, असं करून टाकायचा. ओव्याने काय होतं, पोटाला त्रास होत नाही. आणि थोडं बघा एका इथे ना आता मी तेल तापायला ठेवते बरं का. आपले वडे तळले गेले पाहिजे ना, म्हणून मी तेल तापायला ठेवते आणि तुम्हाला मग जास्त त्रास होत नाही. आणि आता याच्यात मी हे बघा पाणी टाकते आणि हे आपल्याला आहे ना एकदम पातळ करून घ्यायचं आहे बरं का. हे मिश्रण आपण एकदम पातळ करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यात आहे ना आपले ब्रेड वडे पूर्ण मिक्स झाले पाहिजे. हे बघा, हे बघा असं एकदम पातळ मिश्रण झालं पाहिजे. तुम्हाला सोडा टाकायचा असला तर टाकू शकतात बरं का, पण हे ना सोड्याने ते आम्हाला नाही आवडत सोडा, म्हणून मी टाकला नाही. पण सोड्याने आहे ना लई फुगतात आणि तेल पण खूप असं तेलकट तेलकट होतं ना ते, जास्त जास्त तेलकट झाल्यावर आहे ना मग कोणीच खात नाही. हे बघा असं इतकं पातळ पीठ मळून घेत सॉरी इतकं पातळ पीठ मी तयार करून घेतलेले वड्यांसाठी. हे बघा आता मी तुम्हाला स्लाइड्स हे बघा आपल्या ब्रेड वड्यासाठी आहे ना असे स्लाइड्स कापायचे. हे बघा असे स्लाइड्स कापून ठेवायचे, त्रिकोणी आकारात आहे ना असे कापून ठेवायचे. हे बघा, हे बघा हे सगळे ब्रेडचे स्लाइड्स आहे ना मी असे कापून घेतले. आता सगळेचे सगळे कापून घेतले ना, तुम्हाला दाखवते मी मिरची कशी भरायची त्याच्यामध्ये, सॉरी चटणी. <laughs> हे बघा अशी चटणी घेतली का आपण अशी भरायची. हे बघा अशी भरायची चटणी. आता थोडीशी गार झालेली आहे ना तर खूप छान झालेली आहे. हे बघा आणि त्याला वरून असं दाबून घ्यायचं थोडंसं. आणि अजून आपलं पीठ भिज भिजतंय ना तोपर्यंत मी सगळ्या स्ला स्लाइड्समध्ये चटणी भरून घेते. असे थोडे थोडे करून आहे ना मी सगळे स्ला स्लाइड्स आहे ना असे भरून ठेवते, कारण तोपर्यंत तेल तापतं ना आपलं, तोपर्यंत मी हे सगळे चटणी म चटणी आणि ब्रेड असे भरून ठेवते. हे बघा साधे सोपे असे ब्रेड वडे आज तुम्हाला दाखवले, मला नक्की सांगा बरं का आवडले तर. हे बघा.
अशी छान तापेपर्यंत आहे ना मी ह्या मिरच्या पण कट करून घेणार आहे. काय होतं ह्या दिवसामध्ये आहे ना थोड्या जरी मिरच्या तिखट असल्या ना तर थोड्या जरी मिरच्या टाकल्या ना खूप तिखट लागतं, म्हणून मी ह्या तळायच्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साध्या आपल्या रोजच्या वापरातल्या हिरव्या मिरच्या पण घेऊ शकते बरं का. हे बघा, ह्या मिरच्या मी अशा कट करून घेते, उभ्या कट करून घेते, म्हणजे त्या आहे ना वड्यांबरोबर खायला थोड्याशा फि ह्या मिरच्या थोड्या फिक्क्या असतात ना, त्याच्यामुळं वड्यांबरोबर खायला मी ह्या मिरच्या तळते. तुम्हाला लागलं तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण तळू शकता. हिरव्या मिरच्याच देतात आपल्याला गाड्यावर, पण हे ना ह्या मिरच्या फिक्क्या राहत्या ना म्हणून मी ह्या तळणार आहे. हे बघा, करून आहे ना या सगळ्या मिरच्या पण मी अशा का हे कट करून ठेवलेल्या आहे. आता हे बघा मी वडे कसे करते. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे. सुरुवातीला आहे ना गॅस फुल ठेवायचा आणि खूप तेल तापलेलं राहतं ना आपलं. हे बघा, असे स्लाइड्स भिजवून घेतले का, हे बघा, हे बघा, हे बघा आपले वडे टाकले ना, आता गॅस फुल होता ना, आता कमी करून घ्यायचा. सुरुवातीलाच फक्त फुल ठेवायचा गॅस. हे बघा, खूप सुंदर असे बिना सोड्याचे पण खूप छान फुगतात ते याचे ब्रेडचे वडे ना बिना ते सोड्याचे पण खूप छान फुगतात. हे बघा, अगोदरच तयार असती ना, तर आता फक्त वड्यांना वरून मस्तपैकी लाल कलर येईपर्यंत तळायचं. हं, हे बघा, हे बघा किती सुंदर वडा फुगलेला आहे, पाहिला का? हे बघा, खूप छान असे लाल रंगावर त्यांना असं तळून घ्यायचं. मी तुम्हाला परत दाखवते. हे बघा, आता पुन्हा एकदा आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे. त्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि हे बघा, हे बघा टाकून घ्यायचे. थोडे करून आहे ना मी तुम्हाला सगळे वडे दाखवणार आहे, सगळे वडे दाखवते मी. आता थोडे थोडे करून सगळे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, असे छानपैकी मस्त थोडेसे सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करून टाकायचा, कारण आपले वडे जळाले नाही पाहिजे, नुसते फुगले पाहिजे, मस्तपैकी लाल कलर आला पाहिजे त्यांना. हे बघा, हे बघा किती सुंदर असे ला वडे तयार झाले ना आपले. तर हे ब्रेडचे वडे आहे ना खूप छान होत्या. पाववड्यापेक्षा ब्रेडचे वडे एकदम मस्त लागतात. पाववडे तर आपण खातोच, पण ब्रेडच्या वड्यांनी आहे ना एकदम चव येते अशी तोंडाला. आज पाऊस होता ना, गरमागरम काहीतरी करायचं म्हटलं, काय करावा काय करावा, मग वडे वड्याचं ठरलं. सगळ्यांनी मिळून वड्याचीच फरमाईश केली. म्हटलं चला आपले वडे पण काढून होतील आणि सगळ्यांना दाखवून पण होतील. आता मी थोडासा गॅस फुल करते बरं का. किती छान असे वडे तयार झालेले. हे बघा, सोडा टाकला ना तर खूप तेलकट होत्या. हे बघा आपले वडे कसे दिसत आहे का, खूप तेल पण नाही पिलेले आणि काहीच नाही, एकदम छान दिसतंय. आता मी आहे ना वडे तळून झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा आता ह्या मिरच्या आहे ना अशाच घेणार आहे मी. हे बघा, हे आपल्या मिरच्या पण छान तळून झालेल्या आहे. ह्या फिक्क्या मिरच्या आहे बरं का. हे बघा भाज्याच्याच मिरच्या म्हणतात याला. हे बघा ह्या फिक्क्या मिरच्या आहे ना त्या पण आपल्या तळून झालेल्या आहे. हे बघा, हे बघा आता याच्यावर आहे ना थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा असं थोडंसं मीठ टाकायचं. आपण जेव्हा वडे खायला देतो ना त्याच्याबरोबर एक एक दोन दोन मीठ बघा थोडंसं मीठ टाकलं का अशा हलवून घ्यायच्या आणि ज्याला वडे खायला देतो ना आपण मग ते एक एक मिरची देऊन टाकायची. हे बघा हे साधे सोपे ब्रेडचे वडे मी केले, कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आणि एकदा नक्की करून बघा तुम्ही पण.